बाराभाटी गावात आदिवासी सहकारी संस्थेत तब्बल 45 लाख रुपयांचा बोनस घोटाळा, सचिव व केंद्रप्रमुखांवर शेतकऱ्यांचा गंभीर आरोप. अपात्र कुटुंबांच्या खात्यांवर जमा 1.60 लाख. बाराभाटी येथील आदिवासी सेवा सहकारी संस्थेमध्ये शासनाच्या बोनस योजनेअंतर्गत सुमारे 45 लाख रुपयांचा मोठा आर्थिक घोटाळा उघडकीस आलाय. अनेक अपात्र खात्यांवर रक्कम वर्ग केल्याचे समोर आले असून या प्रकरणामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरलाय. अपात्र कुटुंबाला मिळाले 1.60 लाख. गावातील एका अपात्र कुटुंबाच्या खात्यावर एकट्या 1,60,000 रुपये इतका बोनस जमा करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. सदर कुटुंबाच्या नावावर जमिनीची नोंद नसतानाही शासनाच्या निधीचा लाभ मिळवण्यात आला. सचिव आणि केंद्रप्रमुखांवर संगनमताचा आरोप. या प्रकारात सचिव राजेश चुलपार आणि केंद्रप्रमुख भूमेश्वर वाढई यांनी संगनमत करून अपात्र व्यक्तींच्या खात्यावर रक्कम वर्ग केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या अफरातफरीमुळे पात्र शेतकऱ्यांना योजनेपासून वंचित ठेवण्यात आले. लाखोंचा गैरव्यवहार, गरजूंना डावलले. शासनाकडून खरं तर गरजू व पात्र शेतकऱ्यांना बोनस मिळण्याची अपेक्षा होती, मात्र कागदोपत्री जमीन नसलेल्या व्यक्तींनाही बोनस देण्यात आल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. लेखी तक्रार दाखल, दोषींवर कडक कारवाईची मागणी. या प्रकरणाची गंभीर दखल घेत शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयात लेखी तक्रार दाखल केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पदावरून हटवावे आणि सखोल चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाच्या भूमिकेकडे गावकऱ्यांचे लक्ष. ही माहिती सहकार विभाग व जिल्हा प्रशासनाकडे देण्यात आली असून आता या प्रकरणात चौकशी कधी आणि कशी होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
भ्रष्टाचार झाला असा कसा म्हणता येणार नाही, सांगा तुम्ही.
तपासणी आणखी चालू आहे.
तपासणी अंती म्हणजे एकाच परिवाराला 1,60,000 रुपये देण्यात आले साहेब, त्याच्याबद्दल का म्हणता?
त्याच्या अजून सातबारे आहेत का नाही त्याचे ते तपासणी आणखी.
नाही, पण त्या अकाउंटला पोहोचल्यात साहेब ते एक लाख साठ हजार रुपये.
पैसे पोहोचले आहेत ना ते पैसे.
हां, 5 एकराची जमीन आहे त्याची, फक्त 5 एकर जमीनला तुम्ही 1,60,000 कसे का दिले साहेब? आणि असे एकच नाही, असे एकूण जवळपास 30
चौकशी माझी चालू आहे का माझ्या की आपल्या घरनी एकाच व्यक्तीला 1,60,000 रुपये दिले म्हणता तुम्ही, ते कसे दिले, का दिले, त्याचा पुरावा आहे की नाही ते माझी चौकशी.
पुरावा आहे आमच्याकडे साहेब.
माझ्याकडे मी बघत आहे. आणखी
रोजंदारीचा माणूस आहे ना तो, एवढी ऑथॉरिटी कशी का दिली त्याला?
रोजंदारचा माणूस नाही, तो परमानंट माणूस आहे संस्थेचा.
7,000 रुपये महिन्याचा मी परमानंट नाही असं त्यांनीच सांगितलं आहे आणि त्यांनी चूकही कबूल केली आहे आपली की माझ्यामुळं हा झाला आहे प्रकार, तर माझ्याकडे येऊन त्यांनी चूक कबूल केली आहे. का म्हणणं आहे त्याचं?
म्हणजे समजला नाही तुमचा प्रश्न.
आले होते, माझ्याकडे आले होते हे. त्यांनी काय म्हटले का माझ्या हातून चूक झाली बा, मी एक 7,000 रुपये एक म्हणजे परमनंट वगैरे काही नाही, एक रोजंदारीचा माणूस म्हणून सांगितलं यांनी.
कोण म्हणते रोजंदारी आहे म्हणून?
त्यांनी स्वतःच सांगितलं, विचारा त्यांना.
रोजंदारी आहे का कसं आहे ते संस्था चौकशी लावेल ना, संस्था पाहिजे ती.
असं एकूण किती आहे साहेब फ्रॉड झालेलं?
फ्रॉड झालेलं सध्या माझ्या हिशोबामध्ये 2 नाव दिसत आहेत.
आमच्या हिशोबानं 30 आहेत. आमच्या हिशोबानं 30 आहेत.
तपासणी आणखी येतील ना, किती नाव आहेत तर.
आणि मग ते झाले तर झाले, ते 30 लोक झाले, पण जवळपास 50 ते 60 लोकांचे जे मारलेच नाही आहेत पैसे, त्याच्याबद्दल काय? ते का नाही मारण्यात आले?
ज्या शेतकऱ्यांची ऑनलाईन झाली नाही त्यासाठी आपण जबाबदार राहणार नाही.
त्यासाठी कोण आहे साहेब?
स्वतः शेतकरी जबाबदार राहील.
कशावरून?
कशा तो आलाच नसेल तर मग कसा?
आला असेल तेव्हाच झाला असेल ना साहेब.
नाही,
आला आणि तो मग तो ओरडतो कशाला तो शेतकरी?
माझ्याकडे नाही ओरडत नाही ना.
नाही, इथं येऊन ओरडत आहेत की बा आमचे झाले नाही.
माझ्यापर्यंत कोणता शेतकरी आला नाही ना, माझी ऑनलाईन झाली नाही म्हणून सगळे मी कसं सांगून त्याच्यावर?
ठीक आहे, मी 2-4 लोक बोलवतो इथंच मग.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उके, गोंदिया.